नमस्कार मंडळी, Vidharbhachi Gruhini YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. कशात आपण मजेत ना? चला तर मग आज या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला अतिशय घाई गडबड असते आणि अशा या घाई गडबडीच्या वेळेमध्ये आपल्याला वेळ काढून फटाफट अशी टिफिनवर देण्यासाठी कोणती तरी आपल्याला भाजी हवी असते. तर आपण आज आपण इथे ढोबळ्या मिरच्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी ह्या मिरच्या छान स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेल्या आहे. आता आपण या मिरच्या छान कापून घेणार आहे. कापून घेत असताना आपण त्यामध्ये असलेले बी हे बाजूला काढून ठेवणार आहे. त्यानंतर आपण या मिरच्या छान छोट्या छोट्या पीसेसमध्ये कापून घेणार आहे. तुम्हाला हवे असेल तुम्ही त्या शेपमध्ये कापून घेऊ शकता. त्यानंतर अशा पद्धतीने आपण मिरच्या कापून घेतलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण एका पॅनमध्ये तेल घालून घेणार आहे आणि त्यानंतर आपण त्यामध्ये मोहरी घालणार आहे, जिरे घालणार आहे आणि ते छान तडतडून घेणार आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये एक ते दोन छान बारीक साईजमध्ये कांदे कापून घेणार आहे आणि ते छान परतून घेणार आहे. ते तेलामध्ये छान परतून झाले की त्यामध्ये आपण आता लसणची पेस्ट घालणार आहे आणि लसणची पेस्ट ही सुद्धा छान आपण फ्राय करून घेणार आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये धनिया पावडर घालणार आहे, हळद घालणार आहे, तिखट घालणार आहे आणि आपल्याला वाटेल अशा पद्धतीचा तुम्हाला आवडत असेल तो आपण त्यामध्ये मसाला घालून हे छान मिश्रण परतून घेणार आहे. ते छान परतून झाले की त्यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालणार आहे आणि ते सुद्धा छान परतून घेणार आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण कापून घेतलेली शि ढोबळ्या मिरची किंवा शिमला मिर्च आपण यामध्ये टाकून घेणार आहे व चवीनुसार मीठ घालून हे छान परतून घेणार आहे. त्यानंतर आपण आपल्या एका बाजूला यामध्ये आपल्याला दाण्याचा कूट घालायचा आहे, तर आपण हे शेंगदाणे छान स्लो गॅसवरती भाजून घेणार आहे. त्यानंतर आपण याची एक वाफ काढून घेऊया. वाफ काढून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आपली शिमला मिर्च थोडीफार शिजायची आहे. त्यानंतर आपण ही मिर्च बघा आता कशी छान पद्धतीने तयार झालेली आहे. आता त्यामध्ये आपण भाजलेल्या दाण्याचा कूट करून घालणार आहे आणि आपली भाजी अतिशय खमंग अशी तयार झालेली आहे. ही शिमला मिर्च किंवा ढोबळी मिरचीची भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला आवडल्यास नक्की करून बघा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.